साल एकोणीसशे त्र्याहत्तर rajasthan, punjab आणि haryana या राज्यांच्या काही भागांमध्ये एका अनोळखी माणसाची दहशत पसरली होती. चड्डी बनियान गँग, मंकी मॅन यासारखंच लोकांनी तेव्हा त्याला नाव दिलं kanpatimar, कारण तो माणसांच्या कानाखाली हातोड्याने वार करून मारायचा. kanpatimar हा रात्रीचाच हत्या करायचा. या हत्या तो लोकांच्या डोळ्यात मृत्यूची भीती, त्यांच्या किंचाळ्या ऐकण्यासाठी करायचा. त्याला लोकांना मारताना मजा यायची. हा serial killer रात्री रस्त्यावर चादर गुंडाळून बसायचा, जेणेकरून लोक त्याला ओळखणार नाही. त्याने आतापर्यंत सत्तर जणांची हत्या केली होती. त्या काळात या किलरची एवढी भीती होती की जर कोणी चादर पांघरून रस्त्यावर झोपलं असेल तर लोक स्वतःचा रस्ता बदलत होती. कोण होता हा serial killer, त्याला पोलिसांनी कसं पकडलं, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय गुन्हेगारी विश्वातील घडामोडी जाणून घेण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं Gajawaja. तर सत्तरच्या दशकात राजस्थानमध्ये एका मागोमाग एक हत्यांच्या घटना समोर येऊ लागल्या. कधी एका जिल्ह्यात तर कधी दुसऱ्या जिल्ह्यात लोकांची हत्या होतच होती. सुरुवातीला पोलिसांना या हत्यांचं काही कनेक्शन आहे असं वाटत नव्हतं, पण हत्यांची संख्या वाढू लागली तेव्हा हे लक्षात आलं की जितक्या हत्या झाल्या त्या सर्व एकाच प्रकारे केल्या जात होत्या. ज्यांच्या हत्या झाल्या त्यांच्या कानाच्या खाली गंभीर जखमा असायच्या. या घटना त्या काळातल्या आहेत जेव्हा फॉरेन्सिक सायन्स सारख्या गोष्टी दुर्मिळ होत्या. या हत्या कोणी केल्या आहेत याबद्दल पोलिसांकडे कोणतीच माहिती सुद्धा नव्हती. फक्त एवढं माहीत होतं की तो kanpatimar serial killer रात्रीचा अंगाभोवती चादर गुंडाळून फिरायचा. बाकी कोणतीच माहिती त्या सिरियल किलर बद्दल पोलिसांना नव्हती. अशातच एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये राजस्थानच्या श्रीगंगानगर भागातून सादुल शहर पोलिसांना सकाळी पाच साडेपाच वाजता एक फोन आला. शहरातल्या गुरुद्वारात तीन जणांची हत्या झाली होती. गुरुद्वाराचे सेवक आणि त्यांच्या दोन मुलांचीही हत्या झाली होती. पोलिसांनी जेव्हा त्यांच्या मृतदेहाची तपासणी केली तेव्हा त्यांना दिसलं की त्यांच्या कानाच्या खालच्या बाजूला एका जड वस्तूने वार केले होते. पोलिसांना कळलं की या हत्या त्याच कनपटीमारने केल्या आहेत. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला होता. खूप चौकशी केल्यानंतर पोलिसांना एक पुरावा मिळाला. हत्येच्या दिवशी एक चादर गुंडाळलेला व्यक्ती सादुल शहर रेल्वे स्टेशनकडे जाताना रेल्वे ट्रॅकवर चालताना दिसला होता. पोलिसांनी सादुल शहर रेल्वे स्टेशनवर विचारपूस केली. तिथे असलेल्या रेल्वे कर्मचाऱ्यांनी सांगितलं की तडके सादुल शहरकडून बठिंडासाठी एका व्यक्तीने तिकीट काढलं होतं. police भटिंडाला पोहोचल्यावर कळलं की तिथूनही तशाच व्यक्तीने सादुल शहराचं एक तिकीट काढलं होतं. पोलिसांना संशय होता की हा जो माणूस होता तो तोच कनपटीमारा खुनी होता, पण तो दिसतो कसा हे कोणालाच माहीत नव्हतं. मग पोलिसांनी तीच जुनी पद्धत वापरली. कनपटीमाराच्या हल्ल्यापासून बचावलेल्या लोकांना पोलिसांनी बोलवलं. त्यातल्या एकाने कनपटीमारचा चेहरा पाहिला होता. जेव्हा त्याने त्या माणसावर हल्ला केला तेव्हा त्याची चादर खाली पडली होती. पोलिसांनी या माणसाच्या मदतीने कनपटीमारचं एक चित्र काढून घेतलं.
पंजाबपासून राजस्थानपर्यंत या कनपटीमारची चर्चा होती. त्याने फक्त एका राज्यात नाही तर तीन तीन राज्यांमध्ये हत्या केल्या होत्या. म्हणूनच त्याला पकडणं खूप अवघड जात होतं. पोलिसांनी आता सुनसान रस्त्यांवर पहारा द्यायला सुरुवात केली होती. अनेक रात्री अनेक वर्ष उलटून गेली, पण त्या कनपटीमाराचा पत्ता काही लागला नाही. मग एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये एका रात्री जयपूरच्या सुनसान भागात police गस्तीवर असताना त्यांना एक माणूस झाडामागे लपलेला दिसला, ज्याने चादर पांघरली होती. पोलिसांना सुरुवातीला वाटलं त्यांचाच कोणीतरी सहकारी आहे. पोलिसांनी काही वेळ वाट पाहिली. झाडामागे लपलेली व्यक्ती जेव्हा बाहेर आली तेव्हा पोलिसांनी लगेच त्याला पकडलं. मात्र हा kanpatimar किलर असेल असं वाटत नव्हतं, कारण तो पंचवीस वर्षांचा एक तरुण होता. त्याला चौकशीसाठी police स्टेशनला नेण्यात आलं. त्या तरुणाचं नाव shankariya होतं. पोलिसांनी त्याला विचारलं की सगळीकडे कनपटीमाराची भीती पसरली आहे, पन्नास पेक्षा जास्त हत्या झाल्यात, अशा तू एवढ्या रात्री कुठे फिरत होतास? पोलिसांना त्याच्यावर संशय आला होता. शंकरियाकडून पोलिसांना असा कोणताही हातोडा सापडला नाही. बरेच दिवस police शंकरियाची चौकशी करत राहिले, पण तो अस्पष्ट उत्तरं देत होता. या चौकशीमुळे shankariya अस्वस्थ झाला. पोलिसांनी त्याला पुन्हा विचारलं, त्या पन्नास पेक्षा जास्त हत्या तू केल्यास का? त्यावर शंकरियाने उत्तर दिलं, पन्नास नाही सत्तर जणांना मारलंय, मीच आहे तो kanpatimar. पंचवीस वर्षांचा सडपातळ देखणा तरुण मुलगा हे करू शकतो याची पोलिसांना अजूनही खात्री नव्हती. पोलिसांनी त्याला हातोड्याबाबत विचारणा केली. shankariya पोलिसांना त्या ठिकाणी घेऊन गेला जिथे त्याने हातोडा लपवला होता. पोलिसांनी त्याच्या आई वडिलांना त्याच्या रुटीनबद्दल विचारलं तेव्हा त्याने सांगितलं की तो दिवसभर घरीच असायचा, पण कधी कधी तो मित्रांना भेटायला रात्री उशिरा बाहेर जायचा. शंकरियाला सत्तर पैकी पन्नास हत्यांची तारीख सुद्धा लक्षात होती. शंकरियाने केलेल्या गुन्ह्याबद्दल त्याला फाशीची शिक्षा झाली. जेव्हा त्याला फाशी देण्यात आली तेव्हा तो केवळ सत्तावीस वर्षांचा होता. फाशी देण्याच्या काही दिवसांपूर्वी shankariya म्हणाला होता, मी विनाकारण खून केले, कोणीही माझ्यासारखं व्हावं अशी माझी इच्छा नाही. नंतर बरीच वर्ष कनपटीमाराची भीती लोकांमध्ये तशीच राहिली. गुन्हेगारी विश्वातील अशाच गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.